भाजपचे सलग दोन वेळा बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक रवी लांडगे यांनी आज पिंपरी चिंचवड महापालिकेच्या महापौर पदासाठी आपला अर्ज दाखल केला आहे तर उपमहापौर पदासाठी शर्मिला बाबर यांनी अर्ज दाखल केला आहे दरम्यान महापौर आणि उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल होत असताना पिंपरी चिंचवड भाजपमध्ये नाराजीचे सूर उमटताना पाहायला मिळाले भाजपने सुरुवातीला उपमहापौर पदासाठी शीतल उर्फ विजय शिंदे यांच्या नावाची घोषणा केली होती मात्र शीतल शिंदे यांनी अर्ज दाखल करण्यास नाराजी दर्शवल्यानंतर ऐनवेळी भाजपकडून शर्मिला बाबर यांना उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करण्यासाठी पुढे करण्यात आले या अर्ज प्रक्रियेदरम्यान भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न उर्फ बापू काटे हे उपस्थित नव्हते तसेच शीतल शिंदे यांच्यासह अनेक भाजप नगरसेवक गैरहजर असल्याचं चित्र दिसून आलं शत्रुघन काटे हेही महापौर पदासाठी इच्छुक असल्याची चर्चा शहरात सुरू होती या सर्व घडामोडींवर प्रतिक्रिया देताना भाजप गटनेते प्रशांत शितोळे यांनी पक्षात कुठलीही नाराजी नसल्याचं स्पष्ट केलं आहे भाजप हा शिस्तप्रिय पक्ष असून उर्वरित इच्छुक पदाधिकाऱ्यांबाबत लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल अशी माहिती त्यांनी ते माध्यमांना दिली आहे जे नाहीयेत ते दुःखीत असं काही समजायचं कारण नाही ते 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 होते।, होते ना परंतु एक लक्षात घ्या तुमच्या माहितीसाठी तुम्हाला जे पत्र सगळ्यांना प्राप्त झालेलं आहे ते कोणाच्या नावाने आपण सत्तेची सुरुवात आहे महापौर पदापासून परत प्रशासकीय कार्यक्रम संपणार आणि सत्ता सुरू होणार आहे भाजपची पहिल्या पेक्षा जास्त जागा होऊन सत्ता आणि ते शहराध्यक्ष होते ते पाहिजेत ना अशा चांगल्या एक लक्षात घ्या ते स्वतः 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 ते इच्छुक होते यात काय दुमत असायचं काय कारण परंतु पक्षाची जबाबदारी सुद्धा ते विसरलेले नाहीत त्यामुळं मला त्यांचा स्वतः फोन आला की जे काय सोपस्कर या पदासाठी जे फॉर्मॅलिटीज ज्या आहेत त्या फॉर्मॅलिटीज तुम्ही करून घ्या नाराजीचा विषय नाही आणि मी जसं म्हटलं जसं तुम्ही आता एक प्रश्न केला की याच्यामध्ये वरिष्ठ पातळीवरून उद्याच्या काळात चांगला निर्णय सुद्धा त्यांच्या बाबतीत होऊ शकतो त्यामुळे बघा जर तर मजा नाही मी तुम्हाला इथे आता सात आठ नऊ वर्षानंतरच्या कालखंडानंतर मी काहीतरी सांगणं चुकीचं होईल पुन्हा मी फोन केला होता मनापासून शुभेच्छा दिल्यात पक्ष नक्कीच त्यांच्याबद्दल चांगला विचार करत पुढच्या वेळेस नाही म्हणताय तो पुढचं वर्ष आता पक्ष विचारातच आहे पक्षाची जबाबदारी बापूंवर आहे पण आता पदावरती महिलेची लागणार नाही उपमहापौर म्हणजे उपमहापौर म्हणजे म्हणजे लक्षात नाही तुम्हाला काय म्हणतात दिल एक लक्षात घ्या तुम्हाला गत काळात आठवत असेल तर मागच्या वेळी माई ढोरे महापौर शहराच्या अडीच वर्ष होत्या त्यामुळे काय झालेला आपण विसरायचं नाही ना ज्या झालेल्या गोष्टी झालेल्या आहेत ना ताई आमच्या महापौर आमदार आहेत त्यामुळं भारतीय जनता पक्षाने इथं आमदारकी या शहराला विधान परिषदेच्या रूपाने दिलेली कशी विसरून चालेल

तर त्या शहराच्या विकासासाठी विरोधकांना सुद्धा बरोबर घेऊन जाण्याची भूमिका आहे त्यामुळे त्यांनी त्यांचा फॉर्म का भरला याची उत्तरं मी नाही देऊ शकत नाही काय कारण आहे त्याच्यामुळं आम्ही आमच्या पक्षाची धोरणं आम्ही ठरवणार आहोत दुसऱ्याच्या पक्षाच्या चांगल्या किंवा वाईट पाण्यामुळे आमच्यात कल व्हायचं काही कारण नाही काही नाही काही

आम्ही आम्ही दिलं ना दुसरं नाव आलं ना त्यामुळे नामुष्की ना वगैरे असले शब्द नाही योग्य असं नाही काही एक लक्षात घ्या पक्षाने पक्षाचा निर्णय घेण्याचा जसा अधिकार आहे तसा बदलण्याचा पण अधिकार पक्षाच्या वरिष्ठ पातळीवर असतो त्यामुळे त्यांच्या आदेशाच्या पुढे आम्ही लोक कोणी जाऊ शकत नाहीत त्यामुळे त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे विनंतीप्रमाणे आपण हा निर्णय घेतलेला आहे

दोन दोन हजार सतरा नंतर नऊ वर्षाच्या कालखंडानंतर ही महापालिकेची निवडणूक होतीये आणि महापौर पदाची निवड जवळपास सहा साडेसहा वर्षानंतर आहे शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता दुसऱ्यांदा आल्यानंतर आज एकमतानं भोसरीतून निवडून आलेले दोन वेळा बिनविरोध निवडून आलेले रवी बाबासाहेब लांडगे यांची महापौरपदासाठी पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरून निवड करण्यात आली आणि त्याच्यानंतर त्यांचा अर्ज दाखल केल्यानंतर उपमहापौरपदासाठी शर्मिला ताई बाबर या आमच्या आकुर्डीतल्या भगिनी आहेत त्यांची निवड करण्यात आली त्या दोघांचेही नॉमिनेशन आम्ही चारही आमदारांच्या उपस्थितीत सर्वांच्या एकमतानं या ठिकाणी सबमिट केलेले आहेत पहिल्यांदा नाव वेगळंच होतं नाही एक लक्षात घ्या इथं बरेच दिसत नाहीत ना मग सगळेच नाराज असा त्याचा अर्थ होतो हो मान्य आहे परंतु काही बदल राजकीय परिस्थितीमध्ये घडामोडीत होत असतात सहा साडेसहावर मी सुद्धा तुम्हाला सांगितलं साडेसहा वर्षानंतरचा हा कालखंड आहे महापौर आणि उपमहापौर नेमणुकीचा त्यामुळं हे आठवत असेल की या अशा घडामोडी इथं पूर्वी सुद्धा भूतकाळात घडलेल्या आहेत त्यामुळं ते आमच्या पक्षाचे फार जुने सदस्य आहेत आणि एकमेव नगरसेवक आहेत हो की ते तीन वेळा निवडून आलेले आहेत त्यांची नाराजी नाही परंतु वरिष्ठ पातळीवर त्या पदाकरिता दुसरं नाव इच्छुक झाल्यानंतर निश्चितच त्यांच्या विचारानुसार उशर्मेला त्यांची नेमणूक आम्ही करण्यात आली आणि त्यांचं नॉमिनेशन आम्ही आता सबमिट केलं स्टँडिंगचा विषय हा गेल्या येत्या दहा पंधरा दिवसात ठरेल सत्तारूढ पक्षनेतेपदी माझी आणि महापौरपदी रविभाऊची निवड झाल्यानंतर या शहरामध्ये महिलांना सुद्धा तेवढंच प्राधान्य देण्याची भूमिका गेल्या अनेक वर्षातली तुम्ही पाहताय तोच प्रयत्न यशस्वी करताना शर्मेला त्यांची नेमणूक उद्याच्या काळात उपमहापौर म्हणून झालेली असेल एवढं मात्र मी तुम्हाला एकदम स्पष्टपणानं सांगतो कोणतं त्यांची मागणी काय नाही मागितलं नव्हतं कोणतं परंतु एक लक्षात घ्या शीतल शिंदे हे पूर्वी महापौर पदासाठी सुद्धा इच्छुक होते त्यांच्याबरोबर दहा सहकारी आमचे इच्छुक होते ऑब्व्हियसली पद एकाच आहे तर एकाचीच कुणाची तरी निवड होणार आहे आणि वरिष्ठ पातळीवर सुद्धा त्यांची सुद्धा कसरत होत असते या आमदार लोकांची कसरत होत असते की कोणाला निवडायचं आपले सगळे सहकार्य चांगले असतात त्यामुळे ऑबियसली काही ना काहीतरी कॉम्प्रोमाइज करून आणि त्यांना काही भविष्यातला कमिटमेंट करून या गोष्टींना कुठं ना कुठंतरी वेळ द्यावा लागतो म्हणून त्यांना विनंती करून उद्याच्या काळामध्ये त्यांना जी काय अपेक्षित आहे ते देण्याचा प्रयत्न भविष्यात केला जातो नाही असं काय नाही निष्ठावंतांना डावलायचं काय कारण नाही तो वरिष्ठ पातळीवरून निर्णय ठरेल मुख्यमंत्री साहेब आणि प्रदेशाध्यक्ष आणि प्रमुख मंडळांच्या चर्चेतून तो निर्णय होईल भविष्यात